महावितरण, महापारेषण, महानिर्मिती या तीनही कंपन्यांमधील वीज कंत्राटी कामगारांनी प्रशासनाविरुद्ध पुकारलेल्या आंदोलनाचा सहावा टप्पा पाच मार्च दोन हजार चोवीसपासून बेमुदत काम बंद स्वरूपात सुरू करण्यात आला. त्याचा आज दुसरा दिवस होता. तीनही कंपन्यातील पूर्ण महाराष्ट्रातील जवळपास बेचाळीस हजार कंत्राटी कामगारांपैकी जवळपास नव्वद टक्के कामगार हे काम बंद आंदोलनात सामील झालेत. कंत्राटी कामगारांच्या प्रमुख मागण्या: एक, कंत्राटदार विरहित शाश्वत रोजगार वयाच्या साठ वर्षांपर्यंत. दोन, कंत्राटी कामगारांच्या बेसिकमध्ये तीस टक्के पगारवाढ. तीन, कंत्राटी कामगारांसाठी पाच लाखांपर्यंतचा मेडिक्लेम पॉलिसी सुरू करण्यात यावी. आणि चार, प्रशासनाने आता जी विद्युत सहाय्यक भरती काढली आहे त्यावर त्वरित स्थगिती देऊन कंत्राटी कामगार हा सेवेत सामावून घ्यावा.
महावितरण, महाराष्ट्रातील महावितरण, महापारेषण आणि महानिर्मिती मधील जवळजवळ एक जवळपास बेचाळीस हजार कंत्राटी कामगार पूर्ण महाराष्ट्रभर हे राज्यव्यापी आंदोलन चालू आहे. आणि आमच्या प्रमुख मागण्या अशा आहेत की आम्हाला कंत्राटदार विरहित शाश्वत रोजगार पाहिजे. कंत्राटदाराकडून आणि प्रशासनाकडून जे कंत्राटी कामगारांची पिळवणूक होते ते थांबवण्यासाठी कंत्राटदार विरहित शाश्वत रोजगार तीस टक्के आम्हाला पगारवाढ ही बेसिकमध्ये मिळाली पाहिजे. मेडिक्लेमची सुविधा पाच लाखाची जवळपास कर्मचाऱ्यांना मिळाली पाहिजे. कारण जी आपली ई एस आय सुविधा आहे ती आपल्याला व्यव कर कर्मचाऱ्यांसाठी पुरेशी नाही आहे. तिथं कर्मचाऱ्यांचा वेळ लय जातो, वेळ भरपूर वेळ जातो आणि सुविधा त्या मिळतात खरं व्यवस्थित मिळत नाहीत. त्यामुळे मेडिक्लेमची पॉलिसी ही कंत्राटी कर्मचाऱ्यांना सुरू करण्यात यावी. आम्ही आपले असे मेन आमचा मुद्दा हा एकच आहे की कंत्राटदार विरहित शाश्वत रोजगार, आम्हाला साठ वर्ष रोजगाराची हमी पाहिजे. यासाठी हे आमचं आंदोलन चालू आहे. अठ्ठावीस एकोणतीसला सुद्धा आम्ही आंदोलन केलं होतं, पण प्रशासनानं आमची दखल घेतलेली नाही. त्यामुळं आज पाच मार्चपासून कालपासून आम्ही राज्यव्यापी असं हे आंदोलन संपाचं काम बंद आंदोलन सुरू केले आहे. यामुळे महाराष्ट्रातून संपूर्ण कंत्राटी कामगार या संपात चालू सामील आहेत. तिन्ही कंपन्यांचे कंत्राटी कामगार पूर्ण ताकदीनिशी या संपात सामील आहे आणि जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होणार नाही तोपर्यंत हा आमचा संप हा असा सुरू राहणार आहे. आणि आमच्या संपाला परमनंट संघटनांच्या संघटनांनी सुद्धा पाठिंबा दिलेला आहे. ते सुद्धा नक्कीच आता येणाऱ्या दोन तीन दिवसात आमच्यासोबत आमच्या संपात आमच्यासोबत असतील.
सांगली जिल्ह्यातले किती कामगार?
सांगली जिल्ह्यातले जवळजवळ जवळजवळ नव्वद टक्के कामगार ह्या संपात सामील आहेत. जवळजवळ नऊशे ते हजार कामगार आत्ता ह्या संपात सामील आहे. ते प्रत्येक ठिकाणी आपापल्या डिव्हिजन समोर बसून आंदोलन करत आहेत. कारण दीडशे किलोमीटर शंभर दीडशे किलोमीटर यांना कोणाला शक्य नाही, त्यामुळे ते आपापल्या डिव्हिजनला बसून ते संपात सामील आहेत.